नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. याआधी आपण कथेचा भाग एक घेतला होता. पुन्हा भाग दोनला सुरुवात करण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगाल की तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि यानंतरचे पुढचे भाग तुम्हाला पुढल्या भागात बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूया. वैसे she is too cute, like chubby innocent baby. थोडीसी क्लमसी है बट है मॅरेज मटेरियल. आणि असं म्हणून तो झोपी गेला. दिवस जात होते. पंधरा ऑफर झाल्या होत्या एक्स्ट्रा. इंटरव्ह्यू अरेंजमेंट मस्त चालू होते. फर्स्ट राऊंड टेक्निकल पॅनलसोबत स्केड्यूल करत होते. देव लास्ट राऊंड पॅनल होता. सिनियर रिसोर्सचे इंटरव्ह्यू घ्यायचा तो मॅनेजरियल राऊंड घेण्यासाठी. इकडे मैथिली परत आज उशिरा उठली, पण नशीब आज घरून काम होतं. हायब्रिड मॉडेलमुळे तीन दिवस ऑफिस आणि दोन दिवस घरून होतं. आज मॅनेजरियल डिस्कशनचं कॉर्डिनेशन होतं. तिने पंधरा मिनिटे आधी फॉलोअप केला तेव्हा कॅन्डिडेट जॉईन करेल म्हणाला, पण इंटरव्ह्यूच्या वेळी कॅन्डिडेट कॉल उचलत नव्हता. दुर्दैवाने पॅनल देव होता. कॅन्डिडेटने काही कॉल जॉईन केला नाही. मैथिली नवीन असल्यामुळं तिला नीट सिच्युएशन हँडल करता आली नाही. देवचा दिवस आधीच हेक्टिक गेला होता. तो ऑफिसमधून वर्क करत होता. हा कॉल संपवून त्याला आणखी एक मीटिंग अटेंड करायची होती. त्यानंतर तो घरी जाणार होता. त्याची करंट मीटिंग उद्याला पोस्टपोन करून त्याने तो कॉल वेळेवर जॉईन केला. बघतो तर तिथे कोणीच नव्हतं. नेहमी असे इंटरव्ह्यू असेल तर रिक्रुटर आधी जॉईन करायचे. काही अपडेट किंवा उशीर होणार असेल तर तसं आधीच पॅनलला कळवायचे. पण तो बघतो तर इथे कोणी जॉईनच केलं नव्हतं. ना कॅन्डिडेट होता ना रिक्रुटर होता, ना त्याला कोणी कळवलं होतं. म्हणून तो खूप चिडला. देवने जॉईन केलं म्हणून तिला नोटिफिकेशन मिळालं, म्हणून मैथिलीने पण जॉईन केलं. ती कॉर्डिनेट करत असल्यामुळे तिला पण तो कॉल जॉईन करणं आवश्यक होतं. तिने कॉल जॉईन केला. देव आधीच दिवस हेक्टिक गेल्यामुळे चांगल्या मूडमध्ये नव्हता. तो मैथिलीवर ओरडला व म्हणाला, तुम्हा लोकांना तुमच्या जबाबदारीचे गांभीर्य नाही आहे. तुम्ही पॅनल जॉईन होण्यापूर्वी कॉलमध्ये जॉईन व्हायला पाहिजे. तुम्ही सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, असं म्हणाला. मैथिली घाबरली होती. ती काहीच बोलली नाही. तिला काय बोलावं कळत नव्हतं. मैथिलीचा काही प्रतिसाद न पाहून देव परत चिडला आणि बोलला, माझ्या कामाला काही महत्त्व नाही का? जर उमेदवार उपलब्ध नसेल तर तुम्ही मला आधी कळवायला हवं, बरोबर?
मैथिली तशीच धिम, काहीच बोलली नाही. मग त्याचा राग सातव्या आसमानात पोहोचला. तो भयंकर चिडला. तुझा मॅनेजर कोण आहे सांग मला, मीच बघतो. मला तू श्रीनिवासनला रिपोर्ट करते असं टीमवर दिसत आहे. मी त्याच्यासोबत बोलतो. तो तुला डायरेक्ट कनेक्ट करेल. मैथिलीचं तर डोकं काम करतच नव्हतं. ती खूप घाबरली होती. ती ततपप करत होती. देवने इरिटेट होऊन कॉल डिस्कनेक्ट केला. मैथिली खूप जास्त घाबरली. तिला वाटलं होतं आता जॉईन झाले आणि एक एक्सलेशन सुद्धा आलं. ओ गॉड, वाचव रे यावेळेस, मी तुला नक्की काहीतरी देईल, पण प्लीज वाचव या रावणकडून. मैथिली प्रे करत होती मनातच. तेवढ्यात मैथिलीच्या मॅनेजरने तिला कॉल केला आणि विचारलं, काय झालं? चूक तर मैथिलीची होती आणि तिथे ती ततपप करत होती. श्रीनिवासनने सिच्युएशन हँडल केली आणि देवला सांगितलं, ती न्यू जॉईनर असल्याने तिची चूक झाली, इथून पुढे असं नाही होणार आणि मैथिलीला वॉर्न केलं परत अशा चुका होऊ नये म्हणून. देवला कॉलवर कॉलवर असलेली रिक्रुटर मैथिली आहे म्हणून माहिती नव्हतं. इवन त्याला तिचं नावसुद्धा माहिती नव्हतं. देव घरी इरिटेट मूडमध्ये गेला. त्यात त्याला अनुषा शॉपिंगसाठी चल म्हणत होती. देव आधीच चिडलेला, त्यात तो आणखी इरिटेट झाला. Don't ask me to come with you for this silly things, देव तिच्यावर ओरडला. अनुषा तिच्या मॉमकडे ओठ काढून पाहत होती. त्यांनी तिला शांत राहायचा इशारा केला. देव पार चिडून रूममध्ये निघून गेला. सबको शायद लगता है मैं वेल्ला हूँ. मैथिली घरी अपसेट होऊन बसली होती. चांगला ओरडा खाल्ला होता तिने आज. सेजल पण घरूनच करत असल्यामुळे तिने सगळं ऐकलं होतं. तिने मैथिलीला समजावून सांगितलं आणि दोघींनी लॉगआउट केले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जायचं होतं म्हणून लवकर जेवून झोपी गेल्या. आता दुसऱ्या दिवशी दोघी ऑफिसला वेळेवर निघाल्या. आज मैथिली लवकर उठून रेडी होती, पण शांत होती. आधीच ती सेजल सोडून जास्त कोणाला बोलायची नाही, त्यात आज जरा जास्तच शांत होती. सेजलला पण वाईट वाटलं. त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांच्या डेस्कवर जाऊन काम करत बसल्या. देव सेकंड हाफमध्ये ऑफिसला आला. त्याची क्लायंट मीटिंग होती म्हणून तो बाहेर होता. तसं त्याचा रिक्रुटमेंट डिपार्टमेंटमध्ये काही काम नसायचं, पण मैथिलीला बघण्यासाठी म्हणून त्याची पावले तिच्या दिशेने वळली. त्याला डेस्कवर मैथिली काम करताना दिसली.
अपसेट वाटत होती. त्याला वाटलं तिची तब्येत ठीक नसेल, पण त्याला हे थोडी ना माहिती होतं की तो त्याच्यामुळेच तर अपसेट होती. त्याला त्याच्या सेक्रेटरीने कॉल केल्यामुळे तो परत त्याच्या डिपार्टमेंटला गेला आणि त्याचं काम करू लागला. मैथिलीचा उदास चेहरा नेहमी त्याच्या नजरेसमोर येत होता. ओ शिट, मी का तिच्याबद्दल विचार करत आहे? मला तिचं नाव पण नाही माहिती, तरीही तिच्याबद्दल विचार करतोय, मनातच म्हणाला आणि कामाला लागला. संध्याकाळी तो घरी जाण्यासाठी निघाला. रिक्रुटमेंट डिपार्टमेंटकडे त्याची पावले आपोआप वळली मैथिलीला पाहण्यासाठी. सगळे लॉगआउट करून घरी गेले होते. मैथिली आणि सेजलच तिथंच होत्या. मैथिली काम करत होती. सेजल तिला घरी जाण्यासाठी म्हणत होती. त्यांना पाहून देवच्या कपाळावर आठ्या पडल्या. आज क्यू ये वर्कोहॉलिक हुई है? तो मनातच विचार करत म्हणाला. त्याला वाटलं त्यांना जाऊन विचारावं, पण पुन्हा त्याने विचार केला, ऑफिसमधून पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी होती, त्याने त्या जातील असा विचार करून तो तिथून निघाला आणि पार्किंग एरियामध्ये आला. मैथिली आणि सेजल लॉगआउट करून बाहेर आल्या. पार्किंग एरियामधून एक्झिट होत मैथिलीचा फोन बंद होता, म्हणून तिच्या आईने सेजलला कॉल केला. सेजल, चिनू आहे का गं? मैथिलीला घरी चिनू म्हणतात सर्वजण. हो काकू, चिनू आहे. तुमच्या चिनूचा आज फुगा झाला आहे, बोला तिच्याशी. ती मैथिलीची खेचत जरा मोठ्याने म्हणाली. त्यांची कॅब आल्यामुळे त्या घरी निघून गेल्या. देव त्या निघाल्यानंतर निघणारच होता. त्याने सेजल आणि मैथिलीच्या आईचं बोलणं ऐकलं होतं. त्याला मराठी समजत होती. त्याला मैथिलीचं नाव चिनू आहे म्हणून कळलं. तो हळूच पुटपुटला आणि चिनू असा म्हणाला आणि गालात हसून घरी निघून गेला. दिवस जात होते. मैथिली काम व्यवस्थित करत होती. तिचे छान ऑफर होत होते. ती देवसोबत खूप कमी इंटरव्ह्यू अरेंज करायची. तिला त्याची खूप भीती वाटत होती ना, म्हणून. देव दिसला की मैथिली तिथून पळ काढायची, त्याला बघून लपायची. देव व्ही पी असल्यामुळे त्याचं कॅबिन वेगळ्या फ्लोअरला होतं. कॅफेटेरिया आणि डायनिंग हॉल सेकंड फ्लोअरला सगळ्यांसाठी होता. तो डायरेक्टर असल्याने त्याला त्याच फ्लोअरला वेगळं कॅफेटेरिया आणि डायनिंग हॉल होता. तरीही तो मैथिलीसाठी मेन डायनिंग हॉलमध्ये जायचा. त्याला मैथिलीबद्दल फिलिंग्स होत्या, पण त्याला बघून मैथिली नेहमी इग्नोर करायची. आधी त्याला वाटायचं ती असं कशाला करेल, पण एक दिवस तो लिफ्टमधून पार्किंग एरियामध्ये जात होता. मैथिलीने तिच्या फ्लोअरला लिफ्ट थांबवली. तो त्याच लिफ्टमध्ये होता. त्याला बघून ती दुसऱ्या लिफ्टकडे वळली. तेव्हा त्याला कन्फर्म झालं की ती त्याला इग्नोर करत आहे. लिफ्टमध्ये तो एकटाच होता. कॅपॅसिटी पाच लोकांची होती. सेजल त्या लिफ्टमध्ये जात असताना ती तिला मागून खेचून दुसऱ्या लिफ्टसमोर घेऊन गेली आणि त्या लिफ्टची वाट पाहत होती. देवला इग्नोर फील झाल्यामुळं त्याचा मेल इगो दुखावला असं वाटलं. त्याला फर्स्ट टाइम कोणीतरी इग्नोर केलं हे सहनच होत नव्हतं. तो तसाच रागात घरी निघून गेला. रिक्रुटमेंट ड्राईव्ह सक्सेसफुल झाला होता. तीस extra candidate offer roll out केले होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी रिक्रुटमेंट डिपार्टमेंटसोबत मिस आहुजांनी, ती म्हणजे देवची सेक्रेटरी, मीटिंग अरेंज केली. I T डिपार्टमेंटच्या व्ही पी अँड हेड डायरेक्टरसोबत मीटिंग असल्यामुळे सगळे आधीच कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाले. सगळ्यांना माहिती होतं देव पंक्च्युअल आणि स्ट्रिक्ट आहे. मैथिली आणि सेजल पण आधीच आल्या होत्या. Dev new joiner, offered candidate, offer expected, offer कॅन्डिडेटचा data बघत होता. त्याने त्या सगळ्यांचा डेटा रिक्रुटमेंट डिपार्टमेंटमधून मागवला. त्याने रिक्रुटमेंट डिपार्टमेंट टीमचा परफॉर्मन्स रिपोर्टसुद्धा मागवला. ज्यांनी लास्ट ड्राईव्हमध्ये चांगलं परफॉर्म केलं त्यांना ऑन साईट जाण्यासाठी संधी मिळाली होती. जर्मनीच्या भरतीसाठी एका बिझनेस युनिटसाठी इंडियन रिक्रुटमेंट टीम हवी होती. ही एक ऑनसाईट संधी होती. परफॉर्मन्सवर दहा रिक्रुटरचं सिलेक्शन होणार होतं. सात सिनियर रिक्रुटर आणि तीन ज्युनियर रिक्रुटर यांना संधी मिळणार होती. देव सगळे डिटेल्स घेऊन मीटिंग पॉईंट ॲपवरून त्याच्या डिपार्टमेंटला निघाला. मैथिलीचं परफॉर्मन्स चांगलं होतं. ज्युनियर रिसोर्स असूनसुद्धा तिचे काही सिनियर रिक्रुटरपेक्षा ऑफर्स नंबर जास्त होते. पण लो कॉन्फिडन्समुळे तिचा परफॉर्मन्स दिसून येत नव्हता. देवने रिपोर्ट त्याच्या सेक्रेटरीला दिले आणि त्यातले दहा टॉप परफॉर्मर्स काढायला सांगितले आणि तो त्याच्या कामाला लागला. सेक्रेटरीने त्याला लिस्ट मेल केली. त्याने ती लिस्ट पाहिली. त्यात दहा स्टाफची नावं होती, पण फोटो नव्हते, म्हणून त्याला मैथिलीबद्दल कळलं नाही. त्याने दुसऱ्या दिवशी मिस आहुजाला रिक्रुटमेंट टीमबरोबर मीटिंग अरेंज करायला सांगितली. टॉप टेन परफॉर्मर्स कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाले. त्यात सेजल आणि मैथिली पण होती. देव वेळेवर आला. सगळे त्याच्या आधी आलेले. त्याने कॉन्फरन्स हॉलमध्ये एक नजर फिरवली. त्याला तिथे मैथिली दिसली. त्याच्या ओठांच्या कडा तिला पाहून रुंदावल्या.
सो गाईज, तुम्हाला माहिती आहेच की तुमची जर्मनी मार्केट हायरिंगसाठी निवड झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्थलांतराची काळजी घेतली जाईल. कंपनी व्हिसा प्रोव्हाइड करेल. दोन महिन्यानंतर प्रकल्प सुरू होईल. आशा आहे की तुम्हाला स्थलांतरात कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला काही चिंता असल्यास कृपया मिस अहुजा यांना कळवा. देव मनातच खुश झाला आणि म्हणाला, अब कैसे इग्नोर करोगी Chinu? See you soon in Germany. Maithili म्हणाली, मला नाही जायचं जर्मनीला. मैथिली सेजलला म्हणाली, अगं असं काय करते, किती छान संधी आहे, नशीब आपल्याला मिळाली, आपण लकी आहोत. सेजल, मी मिस अहुजासोबत बोलून बघते, मला नाही जायचं, काहीतरी बहाणा बनवावा लागणार, मला तर खोटं पण बोलता येत नाही. मैथिली, अगं चल, मी पण आहे ना, मस्त एन्जॉय करू, सोबत मस्त जर्मनी फिरू, कशाला एवढं टेन्शन घेतेस तू? नाही, मला नाही जायचं कुठंच, माझं ठरलंय, सॉरी सेजू. तिने मिस अहुजाला कनेक्ट केलं आणि सांगितलं तिच्या घरचे परमिशन नाही देत आहेत. मिस अहुजांनी देवला सांगितलं. देवने मैथिलीला त्याला कनेक्ट करायला सांगितलं. त्याच्यामुळेच नाही म्हणत आहे असे त्याला वाटलं. मिस अहुजानी तिला देवला कनेक्ट करायला सांगितलं आणि तिला अपॉइंटमेंट लेटर दिलं. मैथिलीला खूप टेन्शन आलं होतं आणि भीती पण वाटत होती. ज्याच्यापासून ती पळत होती त्याला परत भेटावं लागणार होतं. पुन्हा हिंमत एकटवून तिने विचार केला. नंतर रोज रोज त्याचं तोंड बघितल्यापेक्षा आता एकदा त्याला भेटण्यात शहाणपण आहे. ती मनावर दगड ठेवून त्याला भेटायला तयार झाली. पण अपॉइंटमेंट लेटरनुसार ती ठरलेल्या वेळेत त्याला भेटायला गेली. मिस आहुजांनी तिच्या त्याच्या केबिनपर्यंत सोडलं. तिने भीतभीतच देवच्या केबिनचा डोअर नॉक केलं. प्लीज कम इन, आत या, देव म्हणाला. त्याच्या मॅग्नेटिक आवाज ऐकून तिला भीती वाटली. कॉन्फिडंट लोकांची आधीच एलर्जी होती. तिला वाटलं एकदा जर्मनी जर्मनीला गेले असते ते परवडलं असतं, पण आता खूप लेट झालं होतं. तिने आधीच खोटं बोलून माती खाल्ली होती. क्षणात परत एकदा चुकीचा निर्णय घेतला असं स्ट्रॉंगली फील तिला झालं. God please help me this time, मी पुन्हा नाही खोटं बोलणार, ती मनात प्रे करू लागली. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की कराल.